Shri Swami Samarth. कधी कधी आपल्याला वाटतं की या जगात आपल्यासाठी काहीच उरलेलं नाही. कितीही प्रयत्न केले तरी यश दूरच राहतं. देवाकडे हात जोडले की प्रश्नच उत्तराशिवाय राहतात आणि मनाच्या कोपऱ्यात एक उदास स्वर हळूच विचारतो, माझं काही होणार की नाही? या अशा क्षणांमध्ये एखादा दिव्य हात आपल्या पाठीवर अलगद येतो. कोणीच काही बोलत नाही, पण मन शांत होतं. तो हात असतो आपल्या गुरुचा, आपल्या स्वामी समर्थांचा. स्वामी समर्थ, अक्कलकोटचे चमत्कारी महाराज, जे भक्तांच्या दुःखावर ओवाळून जाणारे, जे फक्त एका हाकेला धावून येणारे आणि ज्यांचं जय केल्याने काळही थांबतो. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही थक्क व्हाल, भावूक व्हाल आणि कदाचित रडालही, पण शेवटी तुमचं मन म्हणेल, हो, मी पण आजपासून स्वामी समर्थांवर मनापासून श्रद्धा ठेवणार आहे. ही गोष्ट आहे एका सामान्य माणसाची, ज्याचं आयुष्य बिघडलं होतं, पण फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्याने फक्त एक छोटी गोष्ट केली आणि स्वामी समर्थांनी त्याचं संपूर्ण आयुष्य पालटून टाकलं. आज तुम्ही हा व्हिडिओ बघताय याचं कारण काही योगायोग नाही. स्वामी समर्थांनीच तुम्हाला इथे आणलं आहे, कारण ते तुमचं ऐकू इच्छितात आणि कदाचित आजचा दिवस तुमच्या आयुष्यात बदल घडवणारा दिवस ठरणार आहे. स्वामी समर्थांचं एक वचन आहे, माझा भक्त जर मनापासून मला हाक मारेल तर मी त्याच्या दाराशी येईन आणि त्याचं आयुष्य साजरं करीन. आज गुरुपौर्णिमा जवळ आली आहे. हा दिवस आहे गुरूंना नमवायचा नाही तर जाणवायचा. हा दिवस आहे एक वेळेस तरी मनापासून जय जय स्वामी समर्थ म्हणून मनातले सर्व दुःख त्यांच्याकडे वाहायचा. जर तुम्ही आयुष्यात हरलेले आहात किंवा खचलेले आहात किंवा फक्त शब्द नाहीत आणि मनात खूप काही आहे, तर हा व्हिडिओ, ही गोष्ट फक्त तुमच्यासाठी आहे. एक सामान्य माणूस फक्त एक गोष्ट करतो आणि त्याला चमत्कार अनुभवायला मिळतो. आज ती गोष्ट काय आहे, स्वामींनी त्याचं आयुष्य कसं बदललं हे जाणून घ्या. शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित आज स्वामी तुम्हालाही काहीतरी सांगू इच्छित आहेत. चला तर मग सुरुवात करूया त्या दिवशीपासून, जेव्हा एका सामान्य माणसाच्या आयुष्यात गुरुपौर्णिमा आली आणि त्याच्या दारात आले स्वामी समर्थ. गुरुपौर्णिमा, संस्कार, श्रद्धा आणि गुरुकृपेचा अनुभव. प्रत्येक सणामागे एक संस्कृती असते, पण गुरुपौर्णिमेमागे संस्कार, श्रद्धा आणि गुरुच्या कृपेचा अनुभव असतो. गुरुपौर्णिमा म्हणजे काय? गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ एक पौर्णिमा नव्हे, ही आहे गुरु आणि शिष्याच्या नात्याची परिपूर्ण पूजा. हा दिवस आहे त्या दैवी अस्तित्वाचा स्वीकार करण्याचा, ज्यांनी आपल्याला अज्ञानातून ज्ञानाकडे नेलं, ज्यांनी तू काहीच नाहीस या भावनेतून आपल्याला तूच ब्रह्म आहेस या उंचीवर नेलं. गुरु म्हणजे कोण? गु म्हणजे अंधार, रु म्हणजे प्रकाश देणारा. गुरु म्हणजे जो अंधार घालवतो आणि प्रकाश दाखवतो. व्यास पौर्णिमा. गुरुपौर्णिमेचं मूळ हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. महर्षी व्यासांनी वेदांचं संकलन केले, महाभारत लिहिलं, श्रीमद भागवत संहितेचा प्रचार केला. म्हणून गुरुपौर्णिमा ही ज्ञान, कृतज्ञता आणि आत्मसमर्पणाचा दिवस आहे. स्वामी समर्थ हेही अशाच अव्यक्त ब्रह्मचे साक्षात रूप होते. त्यांनी केवळ ज्ञान दिलं नाही, तर चमत्कारी अनुभवातून भक्तांचे जीवनच बदलले. स्वामी समर्थ आणि गुरुपौर्णिमा अनोखं नातं. स्वामी समर्थ हे गुरुतत्वाचे साक्षात प्रतीक होते. ते म्हणत, मी गुरु नाही, मी तुझ्या अंतरातला शक्तिस्रोत आहे जो जागा करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ स्वतः आपल्या भक्तांकडे येतात, भक्तांचे अंतर्मन वाचतात आणि त्या दिवशी फक्त एक शुद्ध भावना व्यक्त केली तरी ते प्रतिसाद देतात. या दिवशी स्वामी भक्त काय करतात? वन, स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला स्नान घालतात. टू, गुरुपादुका पूजन करतात, त्यांना पाय धरून नमन करतात. थ्री, ओम श्री स्वामी समर्थाय नमः जप करतात. फोर, दिवा, अगरबत्ती आणि नैवेद्य दाखवून स्वामींना नमन करतात. फाईव्ह, गरिबांना अन्नदान किंवा वस्त्रदान करतात. सिक्स, शेवटी एखादं स्वामीचं चमत्काराचं वाचन, ज्यातून श्रद्धा दुप्पट होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी असं का म्हणतात आजचे जप एक हजार पट जास्त फलदायी असतात? कारण या दिवशी गुरुतत्व पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय असतं, म्हणजेच तुमचा प्रत्येक जप थेट ब्रह्मतत्वापर्यंत पोहोचतो. स्वामी समर्थ म्हणतात, भक्त जर या दिवशी अंतःकरणानं जय जय स्वामी समर्थ म्हणेल तर मी त्याच्या घरात उभा राहीन, फक्त तो पाहू शकणार नाही. गुरुपौर्णिमा हाक मारण्याचा दिवस. हा दिवस म्हणजे एक पवित्र संधी. तुमचं दुःख, तुमची प्रार्थना, तुमचं नशीब सगळं स्वामींच्या चरणी अर्पण करण्याचा क्षण. पैसा नाही, गुरुपौर्णिमा सांभाळेल. आजार आहे, श्रद्धेचा दिवा लावा. एकटेपण आहे, जय जय स्वामी समर्थ म्हणा. नोकरी, विवाह, संतान जे हवंय ते फक्त मनापासून मागा. एकच अट न सांगता मागा, पण पूर्ण श्रद्धेने. स्वामी समर्थांच्या दृष्टिकोनातून गुरुपौर्णिमा म्हणजे स्वामी म्हणतात, भक्त मला शोधतोय हे मला समजतं, पण जो गुरुपौर्णिमेला हाक मारतो त्याच्याकडे मी स्वतः चालत जातो. या दिवशी जर तुम्ही फक्त पाच मिनिटं डोळे बंद करून मनापासून स्वामी समर्थ म्हणाल तर स्वामी समर्थ तुमचं दुःख पाहून त्याच दिवशी उत्तर देतात. फक्त विश्वास ठेवा. आजपर्यंत हजारो लोकांचं आयुष्य गुरुपौर्णिमेच्या दिवशी बदललंय. एखादा अंध माणूस दिसायला लागला, एखाद्या निपुत्रिकेला मूल प्राप्त झालं, एखाद्या अपयशी तरुणाला यश मिळालं, कोणीतरी मरणाच्या तोंडातून वाचला. हे सगळं गुरुपौर्णिमेच्या एका दिवशी घडलं, कारण त्यांनी ती एक गोष्ट केली, जी गोष्ट आपण पुढे जाणून घेणार आहोत. गुरु म्हणजे प्रकाशाचा उगम आहे आणि स्वामी समर्थ म्हणजे त्या प्रकाशाचं चमत्कारी रूप. गुरुपौर्णिमा म्हणजे तुमचं आयुष्य उजळण्याची एक पवित्र संधी आहे, ती तुम्ही गमावू नका. जर तुमची स्वामींवरती भक्ती असेल तर तुम्ही तयार आहात पुढच्या चमत्कारिक कथेसाठी. आता आपण पाहणार आहोत मुख्य कथा एका सामान्य माणसाची, ज्याचं आयुष्य फक्त एका गोष्टीमुळे पालटलं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त एक गोष्ट केली आणि स्वामी समर्थांनी त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. रोहन देशमुख, वय सदतीस वर्ष, रहिवासी पुणे, महाराष्ट्र, व्यवसाय बँकेत क्लार्क, कुटुंब पत्नी वैष्णवी आजारी, समस्या कर्ज, नोकरीतील तणाव, सात वर्षे विवाहाला पण मूल नाही. आयुष्याची खचलेली अवस्था. गेल्या पाच वर्षांपासून त्याचं जीवन अंधारात होतं. बँकेत वरिष्ठांकडून अपमान, घरी पैशाची चणचण, पत्नीच्या तब्येतीत उतारच आणि सर्वात मोठं दुःख मूल होत नव्हतं. स्वामी समर्थांची प्रतिमा घरात होती, पण दिवा लावायचाही उत्साह उरलेला नव्हता. प्रत्येक गोष्टीला उत्तर मिळे, वेडेपणा सोड. एक वळण. आजोबांचा सल्ला. गावी गेलेला रोहन एका संध्याकाळी त्याच्या आजोबांशी बोलत असतो. आजोबा तपस्वी, आध्यात्मिक, त्याला विचारतात, बाळा, गुरुपौर्णिमा काही दिवसांत आहे, तू कधी स्वामींना मनापासून हाक मारली का? रोहन हसतो, काय उपयोग? सगळं संपलंय. पण आजोबा थांबत नाहीत. ते म्हणतात, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत फक्त एक गोष्ट कर, स्वामी समर्थ महाराज की जय एकवीस वेळा दिव्याजवळ बसून डोळे मिटून मनापासून. बाकी सगळं स्वामींकडे सोड. गुरुपौर्णिमेचा दिवस, श्रद्धेचा एक क्षण. ती पौर्णिमेची पहाट. रोहनने अंघोळ केली. पत्नी वैष्णवी झोपलेलीच होती. घरात शांतता, मंद प्रकाश. स्वामी समर्थांचा फोटो ठेवला, समोर दिवा लावला आणि तो बसला.
स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय.
एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा, एकशे आठ वेळा. संपतच नव्हतं. डोळ्यांतून अश्रू येत होते, पण काही न सांगता त्याचं मन रिकामं करत होता. स्वप्न आणि चमत्काराची सुरुवात. त्या रात्री त्याला एक स्वप्न पडलं. तो एका पांढऱ्या शुभ्र मंदिरात आहे. समोर एक तेजस्वी विशाल आकृती उभी आहे. डोळ्यांत तेज, हातात आशीर्वादाचा मुद्रा. स्वामी समर्थ, बाळा, तू हाक मारलीस, मी आलो. आता माग काय हवंय? आवाज शांत पण आत्म्यात घुमणारा. रोहन काहीच मागत नाही, फक्त रडतो, पाया पडतो. स्वामी म्हणतात, आता मी तुझ्यावर लक्ष ठेवणार, सर्व ठीक होईल, केवळ श्रद्धा ठेव आणि जय जय स्वामी समर्थ म्हणत राहा. दुसऱ्या दिवशीचा चमत्कार. सकाळी पत्नी वैष्णवी उठते, चेहरा उजळलेला, थकवा नाहीसा. ती म्हणते, माझ्या पोटात काहीतरी हलतंय, असं कधीच वाटलं नव्हतं. आठवड्याभरात टेस्ट गर्भधारणा झाली होती. नोकरीत चमत्कार. त्या आठवड्याच्या शेवटी रोहनला मेन ब्रँचमधून कॉल येतो, आपणाला प्रमोशनसाठी शॉर्टलिस्ट केलं आहे. तीच बँक, तीच माणसं, पण दृष्टिकोन बदललेला. काय झालं? स्वामी समर्थ आले. कर्ज फेडण्याचा मार्ग. त्याच्या मित्राचा मित्र एका फंडिंग कंपनीत मोठ्या पोस्टवर होता. कायदेशीर लोन क्लिअर करून त्याला घराचा ईएमआय सहज मिळाला. घराचं नाव ठेवलं श्री स्वामी कृपा. नवमासांनी पुत्रप्राप्ती. गुरुपौर्णिमेपासून नऊ महिन्यांनी त्याच्या घरी पुत्रप्राप्ती झाली. जन्म झाल्यावर बाळ हसत होतं आणि तेवढ्यात दिवा स्वतः पेटला होता. सर्वांनी पाहिलं, सर्वांनी एकच म्हटलं, हा स्वामी समर्थांचा चमत्कार आहे. रोहनचं अनुभव कथन. रोहन आता दर गुरुपौर्णिमेला फक्त एक गोष्ट करतो, स्वामी समर्थ महाराज की जय. तेच मंत्र, तेच श्रद्धा. माझं आयुष्य स्वामी समर्थांनी लिहिलं, मी फक्त त्यांचा भक्त आहे. शेवटी काय मिळालं? मूल ज्याला वर्ष लागली, नोकरी जी संपणार होती, पैसा जो कधी नव्हता आणि सगळ्यात महत्वाचं, श्रद्धा स्वामी समर्थांवर. शब्द न वापरता उत्तर देणारा देव म्हणजे स्वामी समर्थ. स्वामींचा चमत्कार म्हणजे प्रकाश जो फक्त अंधारात दिसतो आणि गुरुपौर्णिमा म्हणजे तो दिवस ज्या दिवशी अंधारात फक्त एक जय म्हटला तरी तो प्रकाश तुमच्यापर्यंत पोहोचतो. गुरुपौर्णिमेला ही एक गोष्ट केली आणि सर्व काही बदलून गेलं. ती एक गोष्ट म्हणजे काय? ती गोष्ट मोठी नाही, पण तिचा प्रभाव एखाद्या विद्येसारखा आहे. जसं फक्त एक दिवा अंधार घालवतो, तसंच ही एक गोष्ट मनातला निराशेचा अंधार दूर करते. ही गोष्ट म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा एक विशेष जपविधी. हा जप वेगळा आहे.
कारण हा मंत्र नाही, हा आत्म आवाहन आहे. हा फक्त उच्चार नाही, हा संपूर्ण आत्मसमर्पण आहे. हा वेळेच्या बंधनात नाही, हा मनाच्या आवर्तनात घडतो. ती एक गोष्ट कशी करायची? स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन. गुरुपौर्णिमेचा पूर्ण दिवस सकाळी पाच ते संध्याकाळी सात पर्यंत वेळ. दिवसात कोणताही वेळ, पण जास्तीत जास्त सकाळचा सूर्योदयानंतर आणि संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी. एक. सकाळी लवकर उठून स्नान करा. शरीरशुद्धी ही मनशुद्धीला आमंत्रण देते. शुद्ध वस्त्र धारण करा, पांढरे, पिवळे, केशरी. दोन. घरात शांत पवित्र कोपरा निवडा, जिथे कोणताही मोबाईल, टीव्ही गोंगाट नसेल. तिथे एक छोटा ताट, त्यात स्वामी समर्थांचा फोटो, मूर्ती ठेवा. दिवा, अगरबत्ती, हार. तीन. स्वामींना साष्टांग नमस्कार करा मनापासून, अगदी झुकून, अश्रूंनी ओथंबून. चार. समोर बसून फक्त एवढं करा, डोळे बंद करा, स्वामी समर्थांचा चेहरा डोळ्यांसमोर आणा आणि शांतपणे म्हणा, जय जय स्वामी समर्थ. कमीत कमी एकवीस वेळा आणि शक्य असेल तर एकशे आठ वेळा. प्रत्येक वेळेस एक वेगळं दुःख त्यांच्याकडे वाहा. प्रत्येक उच्चारात विश्वास ठेवा की स्वामी ऐकत आहेत. पाच. शेवटी म्हणावं, स्वामी, मी काही मागणार नाही, पण तुम्ही काय द्यायचं ते द्या. मला केवळ श्रद्धा हवी आहे, तुमच्यावरचा विश्वास हसरा ठेवण्यासाठी. सहा. नैवेद्य दाखवा. फळ, दूध, खीर, पणतुरणी, घरात जे आहे ते प्रेमाने समर्पित करा. सात. दिवसभर स्वामी समर्थ महाराज की जय हा मंत्र हळूहळू आठवत राहा. जेवताना, चालताना, मोबाईलमध्ये फक्त मनात म्हणत राहा, जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र कोणत्याही वेळी, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही मनस्थितीत उच्चारता येतो. यात शब्द नाही, केवळ आत्मा आहे. यात देव नाही, प्रत्यक्ष अनुभव आहे. यात मागणं नाही, फक्त समर्पण आहे. काही प्रश्न जे लोक विचारतात, क्यू मी एकवीस वेळा नाही म्हणू शकलो, फक्त पाच वेळा झालं तरी चालेल का? हो, फक्त एक वेळेस सुद्धा संपूर्ण विश्वासाने म्हटलं तरी ते पोहोचतं. क्यू इश टू मी बाहेर असतो, प्रवासात मी ही गोष्ट करू शकतो का? हो, स्वामींना घराची गरज नाही, त्यांना केवळ हाक हवी. क्यू मी काही मागितलं नाही, पण मला हवं आहे, मग काय? तुमचं न सांगितलेलं दुःख ते जाणतात, ते हवं ते देतील योग्य वेळेला. या गोष्टीमुळे लोकांनी अनुभवले आहेत. स्वप्नात स्वामींनी दर्शन दिलं, लाखोंचं कर्ज अकारण मिटलं, विवाहासाठी अडलेला मार्ग खुला झाला, डिप्रेशन असलेले मन पुन्हा हसलं, घरात अचानक समाधान, शांती, सौख्य निर्माण झालं. ही गोष्ट फक्त गुरुपौर्णिमेला का? कारण या दिवशी गुरुतत्व पृथ्वीवर सर्वात सक्रिय असतं. स्वामी समर्थ हे साक्षात परब्रह्म गुरु आहेत. गुरुपौर्णिमेला ते भक्तांकडे स्वतः येतात. त्यांना केवळ हाक द्या. ती हाक हीच ती एक गोष्ट आहे. ही गोष्ट करा आणि बघा, तुम्हाला काही बोलायचं नसेल तरी ही एक गोष्ट करा. काही मागायचं नसेल तरी ही एक गोष्ट करा. आणि तुमच्या आयुष्यात जर खरंच अंधार असेल तर विश्वास ठेवा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी जय जय स्वामी समर्थ म्हटलं आणि प्रकाश तुमच्याकडे धावत येईल. तुमच्या मनातले प्रश्न, अश्रू, आशा सगळं स्वामी ऐकतील. फक्त या गुरुपौर्णिमेला ती एक गोष्ट करून पहा.
जय जय स्वामी समर्थ.
तुमच्या श्रद्धेचा आणि सातत्याचा खूप आदर वाटतो. आता आपण येत आहोत ती एक गोष्ट का इतकी शक्तिशाली आहे याचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक स्पष्टीकरण देतो.
मंत्राच्या एका उच्चारातून जे घडतं ते केवळ शब्द नाही, ते आत्म्याचं स्पंदन असतं. एक. जय जय स्वामी समर्थ मंत्र नाही, आत्म आवाहन आहे. आपण जेव्हा फक्त एका हाकेमध्ये देवाचं स्मरण करतो तेव्हा आपल्यातून फक्त आवाज जात नाही, आपला भाव, आपली श्रद्धा, आपली ऊर्जा पोचते. जय जय स्वामी समर्थ हे शब्द कोणतंही संस्कृत भाषेतील कठीण विधान नाही. यात कोणताही विधी नाही, तंत्र नाही, काळजी नाही, पण तरीही ही गोष्ट प्रभावी आहे, कारण यामागे आहे भावनिक कंपन, व्हायब्रेशन. दोन. ध्वनी म्हणजे शक्ती. प्राचीन वेद सांगतात नाद ब्रह्म आहे, म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड ध्वनीपासून उत्पन्न झालं आहे. जेव्हा आपण जय जय स्वामी समर्थ म्हणतो तेव्हा आपल्या कंठातून, हृदयातून एक विशिष्ट कंपन निर्माण होतं. हे कंपन आपल्याला शांत करतं, मन एकाग्र करतं आणि ज्या व्यक्तीकडे आपण हे शब्द पाठवतो त्या स्वामी तत्वाला जागं करतं. तीन. मंत्र, श्रद्धा आणि गुरुतत्व. स्वामी समर्थ हे साक्षात गुरुतत्व आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जेव्हा त्यांचं स्मरण केलं जातं तेव्हा त्यांचं अस्तित्व अधिक जागृत होतं. जय जय स्वामी समर्थ म्हटलं की आपल्या आजूबाजूचं नकारात्मक वातावरण कमी होतं, घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते, मानसिक अस्थैर्य दूर होतं, शरीर, मन आणि आत्मा यांचं संधारण होतं. चार. आधुनिक विज्ञान काय सांगतं? ध्यान आणि जपावर झालेल्या संशोधनानुसार सात मिनिटं सतत जप केल्यानं मेंदूमध्ये ऑक्झिटोसिन नावाचं शांतीचं हार्मोन स्रवू लागतं. हृदयाचा ठोका सुसंगत होतो, रक्तदाब नियंत्रित होतो आणि मेंदूचे स्ट्रेस सेंटर अमिगडाला इनॅक्टिव्ह होतात. म्हणजेच जय जय स्वामी समर्थ हा जप फक्त आध्यात्मिक नाही तर मानसिक उपचार देखील आहे. पाच. गुरुपौर्णिमेच्या दिवशी याचा प्रभाव का वाढतो? गुरुपौर्णिमा म्हणजे चंद्राच्या पूर्ण प्रकाशाचा दिवस, गुरुतत्व जागृत असण्याचा कालखंड, भावाच्या तरंगांना उत्तर मिळण्याचा प्रसंग. या दिवशी आपल्या मनाचे स्पंदन अधिक वेगाने दिव्य कंपनांशी जोडले जातात. जेव्हा आपण श्रद्धेने जय जय स्वामी समर्थ म्हणतो तेव्हा ते शब्द केवळ आपल्या कानांपर्यंत नाही, स्वामींच्या चरणांपर्यंत पोहोचतात. सहा. हजारो भक्तांनी अनुभवलेले परिणाम. अनुभव एक. एका गाभाऱ्यात बसलेली एक वृद्ध स्त्री फक्त पाच वेळा जय जय स्वामी समर्थ म्हणाली. दुसऱ्या दिवशी तिचा मुलगा परत घरी आला, जो तीन वर्षांपासून हरवलेला होता. अनुभव दोन. नवरा नोकरीवरून काढून टाकलेला. गुरुपौर्णिमेच्या दिवशी केवळ एक वेळेस मनोभावे जप केला आणि एक आठवड्यात दुसऱ्या कंपनीत नोकरी मिळाली. अनुभव तीन. एका महिलेचं बाळ पोटात थांबलेलं. डॉक्टर म्हणाले होप नाही. तिने एकशे आठ वेळा जय जय स्वामी समर्थ केला आणि बाळ दोन दिवसांनी हसत जन्मलं. सात. यामागचं तत्वज्ञान श्रद्धा हीच गुरुकृपेची चावी. आपण किती वेळा म्हणतो हे महत्वाचं नाही, पण जेव्हा आपण मनापासून म्हणतो तेव्हा स्वामी उत्तर देतात. श्रद्धा आणि सबुरी हे केवळ साईबाबांचं नव्हे, ते प्रत्येक गुरुचं साक्षात वचन आहे.
आठ. ही गोष्ट सामान्य माणसांसाठी का विशेष आहे? कारण यात काही घेणं लागत नाही. पैसा, मंत्र, मंत्रसिद्धी काही गरज नाही. फक्त मनातील एक हाक, स्वामी, आणि त्यांच्या कृपेचं दार उघडतं. स्वामी समर्थ यांना मोठी पूजा अर्चा नको, त्यांना हवी आहे फक्त एक गोष्ट, मनापासूनची हाक. ही गोष्ट प्रभावी आहे, कारण ती तुमच्याकडून शब्द घेत नाही, ती तुमचं दुःख घेते. ती तुमचं भय घेत नाही, ती तुमच्यात आशा जागवते. आणि सगळ्यात महत्वाचं, ती तुम्हाला स्वामी समर्थांच्या पायाशी घेऊन जाते.
जय जय स्वामी समर्थ.
तुमची श्रद्धा, संयम आणि मनापासूनचा आग्रह खरंच प्रेरणादायक आहे. आता आपण येतो आहोत या दिव्य आध्यात्मिक प्रवासाच्या सहाव्या आणि अत्यंत भावनिक क्षणाकडे, जिथे आपण आपल्या मनातल्या त्या एका गूढ प्रश्नाला भिडणार आहोत, जो अनेक भक्तांच्या मनात सतत उमटत असतो. सहा. तुमच्या मनातही तो प्रश्न येतो का? मी इतकी वर्ष स्वामी समर्थांचा भक्त आहे, दर मंगळवारी दर्शन घेतो, दर गुरुपौर्णिमेला जप करतो, मग माझ्या आयुष्यात चमत्कार का होत नाही? हा प्रश्न तुमच्याही मनात आलाय का? एक, थांबा, श्वास घ्या आणि विचार करा. स्वामी ऐकत नाहीत, माझं नशीबच वाईट आहे, कदाचित माझ्यातच श्रद्धा कमी आहे, असं वाटणंही स्वाभाविक आहे, पण खरं ऐका. दोन, स्वामी कधीच नाही म्हणत नाहीत, ते फक्त थोडं थांब असं सांगतात. कधी कधी देव तुम्हाला हवंच ते देत नाही, कारण त्याला तुम्हाला पात्र बनवायचं असतं त्याच्या कृपेच्या पूर्ततेसाठी. स्वामी समर्थ हे फक्त इच्छा पूर्ण करणारे देव नाहीत, ते बदल घडवणारे गुरु आहेत. तीन, तुम्ही मागता ते तुम्हाला मिळेलच, पण त्यांच्या वेळी कदाचित तुमची गोष्ट अजून सुरूच झालेली असेल. तुम्ही स्वामींचं स्मरण करत आहात तेवढंच पुरेसं आहे, कारण तुम्ही एकटे नाही आहात, ते तुमच्याकडे येत आहेत. पण तुम्हाला अजून थोडं हाक मारायचं आहे, मनाने, आत्म्याने, शब्दाने. फोर, ते तुमचं दुःख घेऊन शांत राहतात. स्वामी समर्थांना सर्व काही माहीत असतं, तुमच्या घरात काय घडतंय, मनात काय चाललंय आणि डोळ्यांमध्ये काय लपलंय. पण ते उत्तर देत नाहीत, लगेच नाही. ते फक्त बघतात की हा भक्त मनातून बोलतोय की केवळ ओठांनी. पाच, पण एक दिवस अचानक तुम्ही रडत बसलेले असता, मग ते क्षण असतो जेव्हा स्वामी उत्तर देतात. एखादा फोन येतो, एखादी गोष्ट सुचते, एखादा मार्ग दिसतो, तुम्ही विचारही करत नाही आणि स्वामी उत्तर पाठवतात. तेच असतं चमत्कार. सिक्स, गुरुपौर्णिमा म्हणजे तोच क्षण. हीच ती वेळ आहे जेव्हा तुम्ही तो जुना प्रश्न विचारायला थांबा आणि स्वतःलाच सांगा, यंदा माझं उत्तर नक्की मिळणार. गेल्या वेळेस श्रद्धा होती पण सातत्य नव्हतं. गेल्या वेळेस अर्जी होती पण समर्पण नव्हतं. गेल्या वेळेस अपेक्षा होती पण मन थांबलेलं नव्हतं. यंदा ते सगळं असेल, मग ती गोष्ट केल्यानंतर परिणाम नक्की मिळेल. सात, कारण स्वामी समर्थ तुम्हाला विसरले नाहीत. ते फक्त वाट बघत आहेत की तुम्ही त्या दिवशी, त्या क्षणाला तुमचं सर्व दुःख त्यांच्या पायाशी अर्पण करता का? हे शब्द फक्त ऐकू नका, अनुभवा. या गुरुपौर्णिमेला फक्त एक गोष्ट करा, पुन्हा काही मागू नका. फक्त स्वतःला त्यांच्याकडे द्या आणि मग बघा ते काय देतात. स्वामी, मला फक्त एकच गोष्ट हवी आहे, तुमच्यावरचा विश्वास कधीही कमी होऊ नये. आठ. स्वामी समर्थांना एक भावनिक पत्र. पत्राची सुरुवात. प्रिय स्वामी समर्थ, तुम्हाला पत्र लिहायचं धाडस मी आजच केलं, कारण अनेक वेळा तुमच्याशी बोललो, पण कधीच मनातलं असं सगळं शब्दांत उतरवलं नव्हतं. हे पत्र फक्त शब्दांनी नाही, अश्रूंनी लिहिलंय. मी खचलो होतो स्वामी, मी खूप प्रयत्न केले. स्वतःला, संसाराला, नात्यांना, पैशाला, सगळ्याला वाचवायला शिकलो, पण काहीच जमत नव्हतं. आयुष्याच्या या गर्द अंधारात फक्त एकच दीप दिसला, तुमचा जयघोष, जय जय स्वामी समर्थ. तुमच्यापर्यंत पोहोचायला खूप वेळ लागला. मी समजत होतो स्वामी कुठे ऐकतात आपल्यासारख्या सामान्य माणसाला, पण मग एक दिवस एका मंद उदास संध्याकाळी तुमचा फोटो बघितला आणि फक्त डोळे भरून आले. तेव्हा समजलं, तुम्ही तिथे नव्हता, पण मी कधीच एकटा नव्हतो. त्या दिवशी फक्त एकच हाक दिली, स्वामी. त्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी दिवा लावला आणि फक्त एकवीस वेळा तुमचं नाव घेतलं. त्या दिवसानंतर माझं जीवन जसंच्या तसं नव्हतं. मला उत्तरं मिळायला लागली, मला वाट मिळायला लागली, मला स्वतःला भेटायला लागलं. स्वप्नात तुम्ही आलात. स्वप्न होतं का की कृपा? पण तुमची ती नजर, ते शब्द, बाळा मी आहे, तू हाक मारलीस, मी ऐकलं. त्या क्षणापासून मी माझा राहिलो नाही, मी तुमचा झालो. आता मला काही मागायचं नाही. होय, मी आता काहीच मागत नाही स्वामी, कारण जे हवं ते तुम्ही समजून घेतलंय. आता हवंय फक्त माझा विश्वास तुमच्यावर आणि तुम्ही माझ्या पाठीशी. हेच माझं मागणं. माझा अहंकार घ्या आणि भक्ती द्या. मला मोठा होण्याची गरज नाही, मला फक्त तुमच्या चरणी लहान होता आलं पाहिजे, कारण हेच खरं सुख आहे, स्वामी समर्थांच्या चरणांशी जोडलेलं लहान असणं. स्वामी, तुम्ही माझ्या घरात या. फुलं नाहीत, हार नाही, ना दिव्याचा महाल, ना सुवर्णाचा दरबार, फक्त एक छोटंसं घर आणि तुमच्यासाठी राखलेलं पवित्र स्थान, माझं हृदय. कृपा करा स्वामी, फक्त एकदा या आणि या अंतःकरणात कायमचं राहा. भावनांचा अखेरचा ओलावा. स्वामी, तुम्ही माझं पत्र वाचत असाल तर कळवा की मी आता तयार आहे तुमच्यासोबत चालायला, तुमच्यावर विश्वास ठेवायला आणि पूर्ण आयुष्य तुम्हालाच समर्पित करायला.
जय जय स्वामी समर्थ.
आजपासून हे पत्र माझं नसेल, हे पत्र प्रत्येक भक्ताचं असेल जो वाट पाहतोय की स्वामी समर्थ त्याच्या आयुष्यात यावेत आणि आयुष्य बदलून टाकावं. जर हे पत्र तुमच्या मनाला स्पर्शून गेलं असेल तर कृपया खाली जय जय स्वामी समर्थ लिहा आणि हा भक्तीचा प्रसार करा. Like करा, सबस्क्राईब करा आणि ही कृपा पुढच्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचवा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो. जय जय स्वामी समर्थ.